ऑर्गॅनिक शेती कशी करायची, सेंद्रिय शेती कशी करायची, पॉलीहाऊसच्या बद्दल सविस्तर मार्गदर्शन कशा प्रकारे द्यायचं आणि आपल्या गावात जाऊन त्यांनी शेतीचा विकास कसा करायचा, शासनाकडून या शेतीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या बद्दलची माहिती कशी घ्यायची, अनुदान कसं घ्यायचं आणि शेतकऱ्यांना कसं प्रवृत्त करायचं याच्याबद्दलचं हे मार्गदर्शन दिले जाते. पाण्याचा ताळेबंद कसा करायचा आणि पाण्यात याचं नियोजन कसं करायचं याबद्दलचं मार्गदर्शन आम्ही इथं देतो. विशेष म्हणजे इथं प्रामुख्यानं महिला शेतकरी आहेत आणि महिला शेतकरी महिलांनी जर सांगितलं तर पुरुषही ऐकतात आणि महिलांकडून जो विकास होतो तो हा शाश्वत विकास होतो आणि त्या पद्धतीनं महिलांचंही योगदान याच्यामध्ये भरपूर आहे.
नमस्कार, मी टापरेवाडी गावातून आले, भोर तालुक्यातून. प्रशिक्षणाला आल्यावर आम्हाला सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याची योजनेची भरपूर माहिती मिळाली आणि याचा वापर मी माझ्या गावी गेल्यावर सेंद्रिय पद्धतीनेच वापर जास्त करा आणि जास्तीत जास्त महिलांना याची माहिती देणार आणि त्याचा वापर सेंद्रिय पद्धतीनेच करा. महिला कारण हुशार असतात, त्यामुळे ते सगळे म्हणजे नियम पालन करतील. आमच्याकडं जास्त करून ऊसाचे पीक भरपूर असतं प्रमाणात, मावळ भागात भाताचं प्रमाण असतं आणि ते म्हणजे जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीने केले त्याच्या उत्पन्न पण वाढ होईल आणि शेतीचं उत्पन्न सेंद्रिय पद्धतीनेच करण्याची जास्तीत जास्त जबाबदारी सगळे घेतील.
नमस्कार, माझं नाव रवींद्र देशमुख, व्यवस्थापक NIPST. तर ही जी संस्था आहे मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी राष्ट्रीय सुगी पश्चात तंत्रज्ञान संस्था या नावाने आहे आणि याच्यामध्येच आपण हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटरची उभारणी केलेली असून प्रामुख्याने यामध्ये फळे, फुले, भाजीपाला याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, वेगवेगळे प्रोसेसिंगचे कोर्सेस आहेत, पोस्ट हार्वेस्टचे कोर्सेस आहेत, त्याचबरोबर एक्सपोर्ट, कोल्ड स्टोरेज ह्या संदर्भातले आपण ट्रेनिंग या ठिकाणी दिलं जातं.
नमस्कार, मी विठ्ठल शिंदे, सरपंच, गाव टेकवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. आम्ही नक्कीच आमच्या गावातील लोकांना सेंद्रिय शेतीसाठी प्रवृत्त करू, त्यांना नवीन नवीन योजना गावामध्ये राबवू. आम्ही शेतकऱ्यांना प्रवृत्त करू की तुम्ही आपल्या शेतामध्ये भाजीपाला, सेंद्रिय भाजीपाला घेऊ शकता. त्यातून नक्कीच आपलं आरोग्य पण चांगलं राहील आणि आपण इतरांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचा भाजीपाला उपलब्ध करून देऊ शकतो.
नमस्कार, मी मुळशी तालुक्यावरून आलेली आहे, हडशीगावची सरपंच आहे. मला शेतीबद्दल बरीच काही माहिती दिली सरांनी की रासायनिक खताबद्दल कशी सेंद्रिय शेती करायची ती. आम्ही गावामध्ये जाऊन महिलांना जागरूक करणार आणि महिलांची आमच्या गावामध्ये आम्ही एक मीटिंग घेऊ, तिथे महिला मीटिंगमधून आणि महिला तिथं एकत्रित करू आणि महिलांना कशा प्रकारे शेती केली जावी ही त्याच्याबद्दल आम्ही माहिती देऊ.
तर आतापर्यंत जवळपास आपण 70,000 लोकांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर याचं मार्केटिंग, ब्रँडिंग कसं करायचं, पॅकेजिंग कसं करायचं हे देखील शिकवलं जातं. मी अशी शेतकरी मित्रांना विनंती करतो की ह्या ट्रेनिंग सेंटरचा जास्तीत जास्त आपण फायदा घ्यावा.